Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आमदार सुहास बाबर यांच्यासमोरच नानांना अश्रू अनावर. सतरा वर्षांपासून अध्यात्माची परंपरा जपणाऱ्या बाजीनानांना आमदारांपुढेच हुंदका अनावर. वडिलांसह स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणीत बाजीनानांनी केले कार्वे येथे दिंडीचे स्वागत. सर्व महत्त्वाची कामे सोडून आमदार सुहास बाबर यांची दिंडी स्वागतासाठी उपस्थिती. आमदार सुहास बाबर आणि बाजीनाना जाधव यांनी जपले ऋणानुबंध. विठुरायाच्या आध्यात्मिक ताकदीचे कार्वे येथे भाविकांना दर्शन.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषा.
देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
खरोखर आज सतरा वर्षे झाली आमच्या वडिलांमुळे आम्हाला कैलासवासी दत्तात्रय महादेवचा आप्पा यांनी ही परंपरा रोपटं लावलं आणि त्याचंच आम्ही दरवर्षी आम्हाला मनोभावनानं सेवा करायला संधी मिळत्या. पण योगायोगानं आमच्या वडिलांचं निधन आणि अनिल भाऊचं निधन झालं, त्यामुळं आम्हाला थोडंसं म्हणजे अतिशय दुःख होतंय की इथून पुढे मी माऊलीचरणी अशीच सेवा करायला मला संधी मिळू द्या, एवढीच मी प्रार्थना करतो.
कैलासवासी अनिल भाऊ या दिंडीच्या स्वागताला कायम असायचे. त्यांच्या पश्चात जशी परंपरा नानांनी पाहिली तशी परंपरा आजही त्यांनी मला, आता माझं हे दुसरं वर्ष आहे, ते स्वागताला दिंडीला मला ते कायम बोलवतात आणि मी काहीही काम असेल ते सगळं बाजूला ठेवून ह्या दिंडीच्या स्वागताला ह्या ठिकाणी येतो.
हे नाना सुरुवातीला ह्यांनी आम्हाला जेवण दिलं आणि ह्यांच्यामुळे हे पुढल्या काही लोकांनी जेवण ह्यांच्यामुळे आम्हाला दिले. पहिला आधार ह्यांनी दिला आम्हाला, कारण की आमचे आधार वड आहेत. पण यांचं जेवढं आभार मानावं तेवढं थोडंच आहे.
विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. विठ्ठल देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील शिराळे खुर्द ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे कारवे येथे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. हरिभक्त पारायण कैलासवासी दत्तात्रय महादेव जाधव यांच्या स्मरणार्थ कारवे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व खानापूर तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक बाजीराव नाना जाधव यांच्याकडे पंढरपूर पायी दिंडीच्या स्वागताचे सतरावे वर्ष मोठ्या भक्तिभावात साजरे करण्यात आले. हरिभक्त पारायण कैलासवासी दत्तात्रय महादेव जाधव यांच्या स्मरणार्थ बाजीराव जाधव यांनी दिंडी स्वागताची ही अखंड परंपरा अविरतपणे सुरू ठेवली आहेच, परंतु या दिंडी स्वागतासाठी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांची असणारी अनुपस्थिती भरून काढण्यासाठी आपली सर्व महत्त्वाची कामे बाजूला ठेवून आमदार सुहास बाबर यांनी या दिंडी स्वागतासाठी लावलेली उपस्थिती आध्यात्मिक ताकदीचा प्रत्यय देत राहिली.
आमदार सुहास बाबर आणि त्यांचे खंदे समर्थक बाजीराव जाधव यांनी आपापल्या वडिलांची दिंडी स्वागताची परंपरा जपत आपले ऋणानुबंध जपल्याचे देखील या निमित्ताने पाहायला मिळाले. यावेळी बाजीराव जाधव यांना भावना व्यक्त करताना अश्रू देखील अनावर झाल्याचे पाहायला मिळाले. तर आमदार सुहास बाबर यांनी आपण सगळी कामे सोडून या दिंडी सोहळ्यास उपस्थित राहत असल्याचे सांगत आपल्या भावना व्यक्त केल्या. या दिंडी सोहळ्यास सोनिया वहिनी बाबर, मनीषाताई बागल, खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत बाबर यांच्यासह आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक दिग्गज उपस्थित होते. तर या दिंडी सोहळ्यादरम्यान वारकरी आणि सुमारे एक हजार नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. एकूणच या संपूर्ण सोहळ्यादरम्यान कार्वे परिसर मोठ्या भक्तिमय वातावरणात रंगून गेल्याचे पाहायला मिळाले.
रामकृष्ण हरी माऊली. श्री ज्ञानेश्वर माऊली सांप्रदायिक संस्था शिराळे खुर्द ही शिराळ्यावरून येणारी दिंडी आज खानापूर तालुक्यातील कार्वे येथे आदरणीय बाजीराव नानांच्या घरी त्या दिंडीचे स्वागत होत आहे. आणि गेली अनेक वर्ष ह्या दिंडीचे स्वागत या कुटुंबाच्या मार्फत, कैलासवासी आप्पांच्या मार्फत खऱ्या अर्थानं या दिंडीला सुरुवात झाली. ती परंपरा, तो वारसा नानांनी आणि त्यांच्या चिरंजीवनी आता इथून पुढे त्यांच्या पश्चात सुद्धा आप्पांच्या पश्चात चालू ठेवला आहे. आणि मला अत्यंत मी ह्या कुटुंबाचं मनापासून आभारी आहे. गेली अनेक वर्ष ह्या दिंडीच्या स्वागतासाठी कैलासवासी अनिल भाऊ या दिंडीच्या स्वागताला कायम असायचे. त्यांच्या पश्चात जशी परंपरा नानांनी पाहिली तशी परंपरा आजही त्यांनी मला, आता माझं हे दुसरं वर्ष आहे, ते स्वागताला दिंडीला मला ते कायम बोलवतात आणि मी काहीही काम असेल ते सगळं बाजूला ठेवून ह्या दिंडीच्या स्वागताला ह्या ठिकाणी येतो. कारण अत्यंत गेली अनेक वर्षाची परंपरा वारकरी संप्रदायाची ही माऊलींची पालखी आता म्हणजे खऱ्या अर्थानं सात्विकता एवढ्या एकाच गोष्टीमध्ये राहिले. दिंडी आणि वारकरी आणि आमचे ज्ञानेश्वर माऊली एका गोष्टीतली सात्विकता जपण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करत आहेत. मी ह्या कुटुंबाचा आभार मानेन की खूप मोठी सेवा यांच्या मार्फत या दिंडीची केली जाते. मी सर्वांना या दिंडीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.
मी शिराळे खुर्द येथील रहिवासी सदाशिव आबा काळे. गेली पंचवीस वर्षे ही आमची पायी सोहळा शिराळे खुर्द पंढरपूर असा चालू आहे. आणि गेल्या अठरा वर्षापासून अठरा वर्षापासून पहिले सात वर्ष आम्ही नाथा दिंडी होतो आणि दोन हजार आठ पासून आमचा हा मार्ग बदलला आहे. आणि यामुळे गेली दोन हजार आठ पासून या मार्गात गेल्या अठरा वर्षे आम्ही या मार्गावर पंढरपूर जातोय. वाटेमध्ये जे लोक भेटले आम्हाला ते फार मोठी दानशूर लोक आहेत. जणू आमच्या गावामध्ये कोणतरी पुण्यवान माणूस जन्माला आला, आला असेल किंवा असेल आता हयात, त्यांच्या कृपेनेच आम्हाला ही वारी किंवा ह्या लोकांचं सहकार्य लाभलेलं आहे. अशा प्रकारे सोमवारी सात सहाला सात सातला आम्ही परत जाणार आहे. आमची दिंडी अठरा तारखेला सुरू झाली आहे. एकूण वाटेला बारा मुक्काम असतात. पंढरपुरात तीन मुक्काम आहेत आणि तीन मुक्काम करून सात जुलैला आम्ही घर जाणार आहे. आमच्या दिंडीमध्ये साधारणपणे एकशे साठ ते सत्तर लोक असतात.
प्रत्येक ठिकाणी लोकांची राहण्याची, जेवणाची सर्व सोय अगदी व्यवस्थितपणे लोक करतात. हे आमच्या गावाचं भाग्यच आहे.
आभार मानलो नानांचे.
आणि हे नाना सुरुवातीला ह्यांनी आम्हाला जेवण दिलं आणि ह्यांच्यामुळेच हे पुढल्या काही लोकांनी जेवण ह्यांच्यामुळे आम्हाला दिले. पहिला आधार ह्यांनी दिला आम्हाला, कारण की आमचे आधारवड आहेत. पण यांचं जेवढं आभार मानावं तेवढं थोडंच आहे. आणि आमदार साहेबांच्या अगोदर त्यांचे वडील आप्पा त्यांनी सुद्धा आम्हाला बऱ्याच प्रकारे सहकार्य केलेलं आहे. आता ते स्वतः करतात. त्यामुळे ह्या भागात आमच्या गावावर एवढे उपकार आहेत ते आम्ही कधीही विसरणार नाही.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.